ते तेवढा तेवढा पुरा टाकायचा तुला एक. हा हे पान तर इतकं आवडतं मला हे झाड, असं वाटतंय की प्लास्टिकचंच. आम्ही दोघं तयार होऊन जातो. आता काकांना बी नाश्ता दिला. रात मातीत का नाही जेवढं पाला पाचोळा होईल का नाही तेवढं खात तयार होत असतो आणि माती सुपीक राहते. माहिती आहे,
बीटचे पराठे आहेत बघा, मिक्स मिक्स पराठा आहे. मसूर आपलं काम चालू झालेलं आहे, बघू शकता. इकडे बघा आलो तेव्हा पप्पा भरतच होते पाणी, पण अचानक लाईट गेलं. आता हे दोन तेवढं राहिलेत. कारण की इकडे मम्मीनं चहा ठेवलेला, चहा झालाय. चला आता हे बघा सगळ्या कामगारांना म्हणजे वाळत आली ती, दोनदा वाळल्यावर झाली, परत त्यांना जीव सोडलाच नाही, म्हणजे फुटून आली परत.
वाळत आलती.
तुला डॉक्टरने नाही म्हटले ना खायला.
मॉर्निंग गाईज, बघा इथं आजच काय चालू आहे. सकाळ सकाळचं नाश्ता आणि गाणे लावलेच नाहीत तू. हां गाणे नसले तर मग मला करमत नाही, ते काम पण होत नाही. इकडं चालल्यात पराठं करायचं. आणि हे बघा पूजापाठ झाली, नैवेद्य ठेवला देवाला, गिलासमध्ये पाणी पण ठेवायचं तिथं छोट्याशा. चला गुड मॉर्निंग गाईज, मी Shakuntala Bangale. तर चला आज बाहेर तुम्हाला काय अतुल काय करायला लागलाय दाखवते. आत्ता माझं झालं, आता शेतात जायचं. अरे आता अतुल तसं नाही करायचं, खाली टेकून वतायचं. हे भुसा जातो निघून उडून, भुसा उडून जाऊ द्यायचा नाही. हां तर हे बघा, हे क्रेशर जरा ह्याच्यावर मातीवर टाकली ना, ते मातीत काय होतंय बारीक बारीक काटा आहेत, त्या काट्यामुळे काय होतंय विहान इथं खेळत बसते माती. मग आता ही जरा क्रेशर टाकली की नाही आणि जरा पाणी घालून त्याला हे करून घ्यायचं, प्लेन करून घ्यायचं. म्हणजे पोरं खेळते ते लहान मुलांना कसं असतंय माती लई आवडत असते. सगळ्याचं आंघोळीच्या आधी होऊन जाते धुळ्याची कामं. ते तेवढा तेवढा पुरा टाकायचा तुला एक, हा एकच टाकायची हो. हां बाकीचं आहे असं झाकून राहू दे. हां नाही असं ढीक टाकायचं, हातानं पसरायचं असं. इथं बघा फुलांची नुसती सगळ्यांच्या दारात बागच आहे. <laughs> वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची झाडं आहेत. असं म्हणजे आम्हाला सगळ्यांना आहे. बघा माझ्या दारात पण बघा कसं आहे, गुलाबी व्हाईट चाफा पण आहे आणि रातराणी आहे आणि हां इथे एक चाफा आहे. दोन प्रकारचे चाफा आहेत. जास्वंद पण 7-8 प्रकारची आहे. आता मला पिवळी आणि आबो हां पिवळी आणायची आहे, तर बघूया आता पिवळी मिळते का. पिवळं माझ्यात होतं फुलाचं झाड, पर ते वाळलं. आणि शोचं झाड बघा हे कसं आहे, हे बघा हे पान आहे ना, हे वेगवेगळ्या अशी पानांची मला शोची झाडं लई आवडतात. तर हे बघा इथं पण आहे, हे बघा हे पान तर इतकं आवडतं मला हे झाड. असं वाटतंय की प्लास्टिकचंच शोचं झाड उभा केले दारात, एवढं भारी आहे हे बघा.
हे बघा खालनं एकदम असं कटकट करत करत असं उंची वाढवलं आणि वर ठेवलं आहे तेवढं शेंड. आणि हे बघा ही किती फुलांची प्रकार आहे. तिकडं रातराणीचं बी आहे, इकडं पण आहे आणि तिकडं पण आहे. दोन लावल्यात दोन्ही साईडला. कसं होतं श्रावण महिन्यात पूजेला लोकं येत असतात आणि पूजेला लोकं येतात, मग ते काय होतं आमच्या दारात फुलाची झाडं असली ना मग ह्या साईडची आम्ही घेतोय, ह्या साईडची इकडची गल्लीतली लोकं कोण आली तर त्यांना बाहेरच्या बाहेर घेऊन जाता येते म्हणून त्यांना. हे बघा किती छान आले, अनंत म्हणतात ह्याला. झाड हे कुठल्याही प्रकारचं असू द्या ते आवडतंच आवडतं. तर चला हे बघा आता पसारा काढायचा, अजून हातरून पडले आमचं, हे जरा काढतो, नाश्ता करतो. तर आज मी सकाळ सकाळी लवकर नाश्ता करायला बसणार आहे, तर निवांत जरा सकाळच्या थंड्या हवेत. तर चला आता दादा बघा अतुल दादा आमचा काय करतोय बघूया, तुम्हाला दाखवते बघा. क्रेशरनं घट्ट बसते, चिखल पण लागणार नाही. अतुल खाली खाली सारखं व्हायचं, खाली खाली, हा दगडाच्या फटीत सारखं व्हायचं अजून आण. तर चला काय आता करतोय आता अतुल, मी जाते माझ्या कामाला, शेतात जायचं त्यामुळे गौंड्यांना फोन करायचा आहे आणि गौंड्यांना फोन केल्यानंतर मग आपलं डब्बा भरायचा, तोपर्यंत मी नाश्ता करून घेते. तर या या गाईज आता आम्ही दोघं तयार होऊन जातो. आता काकांना बी नाश्ता दिला, नाश्ता म्हणलं तर जेवणच आहे. हे बघा अतुलचं पण झालं क्रेशर टाकून तिथं. आणि अतुल पाठी आण इकडं, तू आता आवरूनच ये. हां जा मागं. कसं कचरा होतो हो, काय नसतंय, उलट खात तयार होतो झाडात मातीत का नाही, जेवढं पाला पाचोळा होईल का नाही तेवढं खात तयार होत असतो आणि माती सुपीक राहते माहिती आहे का, पाल्यानं फुलांच्या ह्यानं. त्यामुळं आता शेणखत एक बघूया. हे बघा कपड्याची जुळणी चालू आहे, आता मशीनमध्ये टाकायचं. इकडं कपडे होत्यात, इकडं बाकीची कामं होत्यात. मांजराला दूध दिलंय काय? हां दिलंय, पर ते पेलाच नाही दूध.
तर काय या नाश्ता करायला आज बघा नाश्त्यामध्ये काय केलं आहे, बीटचे पराठे आहेत बघा, मिक्स पराठा आहे. तर या गाईज खायला तुम्ही पण. आणि पराठे कोणाकोणाला आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला तर सगळ्यांना खूप पराठे आवडतात, तर या खायला पराठे. आणि ही चटणी केलेली आहे बघा, खोबऱ्याची चटणी. आज आम्ही आलो आहे बघा फार्महाऊसवर आणि फार्महाऊसवर आपलं काम चालू झालेलं आहे, बघू शकताय. इकडं हे मागच्या साईडला मी आता उभा आहे, टाकी बघू शकताय तुम्ही. आणि आता इकडं ह्या जिना झालेला आहे बघा, इकडं जिन्याचा टप्पा झालेला आहे. आणि आता पुढं चालू आहे आपला जो स्लॅबचा जिना आहे ना त्याचा रमणा करायचा चालू आहे. तुम्हाला वरून दाखवतो. चला आता वर चाललो मी पाणी भरायसाठी. लाईट गेली होती ॲक्च्युली आणि पाणी राहिलेलं, मग आता लाईट आल्या, भरतो जाऊन पटकन पहिला. हे बघा आलो तेव्हा पप्पा भरतच होते पाणी, पण अचानक लाईट गेलं. आता हे दोन तेवढं राहिल्यात, हे पण भरून घेतो फुल एकदम. मग नंतर ना पाणी परत लाईट गेली तर मग अवघड होईल. गाईज किती दिवसानंतर आलोय, सगळा बदल झाला आहे बघा. इकडं ज्वारी होती ती पण काढलेले. ऊस बघा केवढा आला लगेच.
आता थोड्या वेळानं झाडांना पण पाणी मारून घेतो. झाडांची शेवग्याची रोपं बघा केवढी झाली. मम्मीचं बघा तिकडं चालू आहे बघा चहा ठेवायचं. आता तिला बोर चालू करायला सांगितले. आणि हे बघा आता 4 इंची इटा आलेल्या आहेत. आणि इकडं रमण्याचं काम खाली नानाच करायला लागलेत, कारण की आज कामगार आलेच नाहीत, त्यामुळं तर रमण्याचं काम चालू झाले. आणि आता ह्या साईडला बघा त्या 4 इंची ज्या इटा आणल्यात ना त्या आता वर आपल्याला पॅराफिटसाठी पण वापरता येणार आहेत. फायनली गाईज माझं सगळं पाणी मारून झालेलं आहे. स्लाब पूर्ण भिजवून काढला मी. ॲक्च्युली खूप दिवसानंतर आलतो, त्यामुळं बघायचं राहिलं होतं काय काय नेमकं काम चालू आहे हेही माहीत नव्हतं, कारण की तिकडं माझी कामं चालू होती, इकडं पप्पा मम्मी येतच होते पण. आणि 8-15 दिवस स्लाब झाल्यानंतर काम बंद होतं, त्यानंतर चालू केलं नाना त्यांनी. इकडं मागच्या साईडचा जो पायऱ्यांचा टप्पा आहे तो केला. पुढं आता रमण्याचं काम चालू आहे, मग नंतरनं त्यानंतरनं जिन्याचं काम चालू होईल. रमण्यात हे आता इथं जिन्याचं जागा सोडलेली आहे बघा सगळ्या, तिथून डायरेक्ट जिना असा खाली डायरेक्ट रमण्याला तुम्हाला दाखवतो. आता इथे जिन्याच्या सळ्या सोडल्यात, तिथून डायरेक्ट खाली असा जिना जाणार, तिथं रमण्याचा कट्टा केला, त्या रमण्यावर येणार आणि असं इकडं खाली उतरणार पुढच्या बाजूला. चला गाईज आता आपल्या ह्या लावलेल्या छोट्या झाडांना पाणी देऊन घेतो. चला, कारण की इकडं मम्मीनं चहा ठेवलेला, चहा झालाय. चला आता हे बघा सगळ्या कामगारांना ओतलाय मम्मीनं चहा आणि बिस्किट पण आहे. आणि इकडं आता आमचा ओता लागला, पहिला ह्यांना देऊन येतो. सगळेजण ब्रेक घेतला तेव्हा चहा देऊन येतो.
तर गाईज या चहा प्यायला.
सर या चहा प्यायला गाईज. देऊन आलो आत्ता सगळ्यांना. आणि आता मी आणि मम्मी इकडे बसून पितो मस्तपैकी चहा. आम्ही इथं आल्यापासून ब्लॅक टी सुरुवात केल्या आणि छान वाटते गाईज.
हां हां, ओ बिस्किट द्या त्यांना. गाईज या चहा प्यायला. हे बघा अतुल चहा पितोय आता.
या गाईज चहा बिस्किट खायला.
मी हां चहा पेत चालू आहे त्याचं. कामगारांना दिलं, तिकडं काम चालू आहे, रमणा करायचं चालू आहे. म्हणजे ते पायऱ्या आहेत ना, आता त्या पायऱ्यांचं तिथं थांबणार रमण्यावर आणि मग इकडं पुढं 2-3 पायऱ्या येणार. तसं बघितलं हा भाव तिकडचा कामाचा आणि मग त्या लोकांना आधी चहा केला सगळ्यालाच, आम्हाला त्यांना. तर या आणि बघत राहा आणि काय छान छान बघायला मिळणार आहे, छान छान कॉमेडी व्हिडिओ मिळणार आहेत बघायला, छान छान गोष्टी ऐकायला मिळणार आहेत, छान छान कशा कशा संकटातनं कुठनं कसं कसं करत आम्ही इथवर आलेलो आहे ते सगळं तुम्हाला मिळणार आहे ऐकायला बघायला. तर असंच बघत जावा. चला.
काळ विहान पण आलंय बघा, छान छान. गाईज हे गुलाबची कांडी मम्मीनं मागच्या वर्षी लावली होती आणि एवढीशा म्हणजे वाळत आली ती, दोनदा वाळल्यावर झाली, परत त्यानं जीव सोडलाच नाही, म्हणजे फुटून आली परत.
हां, थोडी वाळत आलती, वाळत आलती.
आणि आता एवढ्याशा बॅगमध्ये होती, कॅरी बॅगमध्ये. आणि मम्मीनं आता बघा हे ग्रो बॅग बदलले आहे, त्याला मोठे ग्रो बॅग केले. आणि आता मम्मी थोडं थोडं पाणी द्यायला लागल्या आणि विहान पण आहे मम्मीसोबत, मातीत खेळायला लागलाय बघा. बघा सिया बघा हळूच चहा बिस्किट खायला लागल्या. तुला डॉक्टरने नाही म्हटले ना खायला, हां बिस्किट खायला नाही म्हटले ना, बघा कशा हळूच खायला लागले. आम्ही वर गेलोय आणि हे लगेच मम्मीकडनं बिस्किट मागून खायला लागले आहे ना. चला तर गाईज, आता सगळ्यांचं जेवण झालं. चला तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Till then bye bye.